Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? सकाळची सुरुवात थोडीशी मी विहानचं म्हटलं डेली रुटीन शेअर करावं म्हणून मग हे सकाळी स्टार्ट केलं होतं. तो उठल्यावर त्याचा काही असा मूड दिसत नव्हता, कारण त्याला खूप सारी अशी सर्दी झाली होती आणि तो सकाळीच रडत उठला होता. सो म्हटलं तरी म्हटलं जेवढं होता होईल तेवढं बघू, जर त्यानं करायला दिलं तर करू म्हणून मी ब्लॉगला स्टार्ट केली होती.
आता इथं विहान ब्रश करतोय. तो थोडासा घेऊन इकडे तिकडे फिरतो, त्याच्यानंतर मग मी त्याला थोडंसं ब्रश करून वगैरे घेते. आणि मग आता तो डोक्याला वर आंघोळ घालणार नाही, कारण त्याला सर्दी आहे. सो थोडंसं लवकरच आता खांद्यावरनं फक्त आंघोळ घालून घेते त्याला मी. आणि इथं बघा ब्रश करतोय, तो बघतोय ना आम्ही करायचं, सो आपणही सेम तसंच करतो. बघू पिल्लू, केलास का ब्रश? विहान, ए विहान.
सर्दी किंवा ताप असेल तर मी त्याला डोक्यावरून आंघोळ घालत नाही, फक्त खांद्यावरून घालते. सो मी आता त्याला फक्त खांद्यावरून थोडंसं फ्रेश करून आणलं होतं, कारण जास्ती वेळ पाण्यात ठेवायचं नाही. मुलांना सर्दी वगैरे झाली असेल तर ती खूप अंगात मुरली जाते, त्यामुळे त्याला मी पटकन घेऊन आली थोडंसं फ्रेश वगैरे करून. आणि मग त्यानंतर मग इथं छान पुसून घेतलं त्याला आणि मग पावडर वगैरे लावली. आणि शक्यतो आज त्याला टेरेसवरही वरती फिरायला घेऊन नव्हतो गेलो, कारण मग वाऱ्यामध्ये अजून थोडंसं सर्दीनं जाम होतं म्हणून. सो थोडीशी कमी लवकर होण्यासाठी आपण अगोदरच काळजी घ्यायची. थोडंसं शक्यतो असं सारखा कधी आजारी पडत नाही. जर कोणाचं आमच्या घरी सर्दी वगैरे झाली असेल तर viral इन्फेक्शन किंवा मग खूप असं खाण्यामध्ये थंड वगैरे कधी खाल्ला किंवा काय असं असेल तर नॉर्मल, नाही तर तो शक्यतो तसा फारसा असा आजारी वगैरे पडत नाही, कारण त्याचं एवढं वाऱ्यामध्ये बाहेर फिरणं वगैरे थोडंसं आम्ही कमीच करतो. जशी बाहेरचं आता सध्याचं खूप म्हणजे थंडी वगैरे होती तर आम्ही एवढंही त्याला बाहेर घेऊन जात नव्हतो. आणि त्यानंतर इथं त्याला खूपच अशा शिंका वगैरे होत होत्या, तरी तो असा ना झोपून वगैरे राहत नाही, त्याला खेळायलाच आवडतं. त्यानंतर मग मी हे सगळं आवरून घेऊन त्याला थोडंसं ओव्याचा शेक देते, ओवा आणि लसूणचा. रात्री झोपताना पण ओवा लसूण एकत्र छान बांधून त्याच्या उशाच्या इथं ठेवते, जेणेकरून त्याची सर्दी वगैरे ती आहे ती पटकन कमी व्हावी म्हणून.
सो इथं मी विहानसाठी नाचणीचं सत्व बनवलं आहे. याच्यामध्ये मी रात्री भिजवलेले बदाम, खजूर, काजू वगैरे म्हणजे ड्रायफ्रुट्स जे आहेत ते मी मिक्सरला बारीक करून घातलेले आहेत. आणि आज थोडंसं सर्दी आहे, त्यामुळे म्हटलं की असं गरम गरम द्यावं त्याला, जेणेकरून तो खाईल म्हणून. मग हे असं थोडंसं स्वीटमध्ये बनवलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. थोडंसं थंड करून घेते आणि मग विहानला देते मी हे.
आणि इथं ना विहान स्वतःचे सगळे कपडे वगैरे विस्कटून खेळत होता आणि सकाळी त्याला डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं, पण मीच म्हटलं थोडंसं सर्दी बघू कमी होते का, लगेच पटकन नको न्यायला. सो मग मी याला सकाळी डॉक्टरकडे घेऊन नव्हती गेली, बघू म्हटलं संध्याकाळपर्यंत थोडंसं नॉर्मल कसं वाटतं. सो तो दिवसभर थोडासा छान खेळत होता. मग मला वाटलं ठीक आहे, आता सर्दी थोडीशी त्याची कमी आहे. मग मी इथं त्याला हे गरम पाणी देत आहे. कसं होतं, गरम पाणी म्हणजे कोमट करून दिलं ना की त्यांच्या छातीमधला जो कफ वगैरे आहे त्यापासून थोडंसं रिलीफ भेटतं त्यांना. त्यानंतर इथं थोडंसं त्याला इकडं तिकडं दाखवण्यामध्ये थोडंसं बिझी करून मग मी हे नाचणीचं सत्व भरवत होते त्याला. कसं त्याला लवकर भरवलं ना की तो खायला बघत नाही. असं थोडंसं त्याला इकडं तिकडं हे करून भरवावं लागतं. जोपर्यंत चांगली भूक लागत नाही ना तोपर्यंत तो खायला बघत नाही. सो मग मी काय एक एक वेळ काय करते, जोपर्यंत त्याला चांगली भूक लागत नाही ना तोपर्यंत काही देत नाही. नाहीतर काय करतो, बिलकुल तो तोंडामध्ये घेत नाही आणि भूक लागली की मग पटकन खातो तो.
आता विहान थोडंसं खाऊ पिऊन घट्ट होतो आणि आता मी झाडू मारते, तर मला थोडंसं झाडू वगैरे मारायला मदत करतो तो. हे त्याचं न चुकता डेलीचं आहे. मी जेव्हा झाडू घेते तेव्हा त्याला छोटा झाडू द्यावाच लागतो, कारण मग माझ्याकडचा मोठा झाडू घेतो म्हणून. आणि हे बघा, कुठं एक जागा सोडत नाही तो झाडू मारायची. हा पिलू, बास बास बास, आता फरशी पुसून घेऊया. हा झाडू मारून. हा पिलू बास, अरे बास पिलू. विहान अरे बास, पाडणार तू सगळं. हा बास घे, टेबल मी पुसलाय. अरे पुसलाय रे पिलू. विहान बास पिलू, पिलू बास रे, अरे बास, पडशील ना, बास सोड सोड. विहानला फुल सर्दीनं जाम झाले म्हणून हे ओव्यानं शेकायला लागले, तर हे तोंडामध्ये घालतोय, तो शेकूनच घेत नाहीये. हा म्हणून कसा करतोय बघा. अरे धर, हा धर, तुझं तू घे, मग तुझं तू घे शेकून. हा घे, अरे हा पुसून घे, तोंड पुसून घे, तोंड पुस रुमालने पुस बाबू. अरे अरे तोंडात नाही घालायचं, हे बघायचं स्मेल घे, <laughs> किती नखरे करतोय बघा. हे घे पिलू, ऊ नको ऊ नको, सर्दी कमी व्हायला पाहिजेत ना. घे पिलू, ऐकत जा. स्मेल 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 घ्यायचं. काल नको म्हणताना विहानने ना संत्री खाल्लेली. मी तरी ह्यांना म्हणत होते आंबट असतील तर देऊ नका देऊ नका, तरी 2-3 वेळेस तरी त्याच्यातला खाल्लाच होता त्यानं. आणि रात्री घ्या की मग पूर्ण जाम झालं त्याला. सो त्याला झोपताना पूर्ण श्वास पण घ्यायला येत नव्हता, काहीच नव्हता. माझ्याकडे नॉस्ट्रिलचा एक ड्रॉप होता, तो मी त्याच्या दोन्ही नाकातून टाकला आणि ओव्यानं थोडंसं शेकलं आणि पायाला आणि कानाच्या इथून वगैरे ते विक्स वगैरे लावलेलं.
सो ठीक होतं थोडं. सकाळी उठल्यावर पण बऱ्यापैकी खेळला वगैरे, पण चेहरा वगैरे ना पटकन ओळखून येतो लगेच आजारी पडला की सगळा पूर्ण त्याचा उतरलेला. आणि कधी तो असं रडत वगैरे नाही, पण सकाळी आज रडतच उठलेला तो. आणि त्यामुळे मग थोडंसं त्याला आता दिवसभर एकदा थोडंसं झोपून उठलाय, बाकी दिवसभर काय झोपायचं नाव नाही आहे त्याचं, नुसतं इकडे तिकडे करतोय. सर्दी जरी असली म्हणून काय तो गप्प बसत नाही, खेळतो तो चांगला. फक्त त्याचं म्हणणं असतं की मी त्याच्याजवळ बसून राहावं, मग तो खेळेल, बाकी मला काही काम करायला देत नाही. त्याचं म्हणणं असतं की मी त्याचे लाड करत त्याच्याजवळ बसून राहावं, मग तो चांगला आपण खेळतो. विहू पडशील ते नको नको पिलू, पडणार तू. आणि माझी गोष्ट काही ऐकत नाही तो. आणि असं वगैरे झालं ना की मग थोडंसं ओरडते पण कमी ना मी, अशी पण मला तो घाबरत नाही, ओरडले तरी काय माझं ऐकत नाही. आणि असं थोडंसं आजारी वगैरे पडला तरी मी कमीच त्याला हे करते, म्हणजे खूप लाड होतात त्याचे. सो तो आणखी करतो. तर तुम्हाला इथं मी दाखवते आणि एवढ्या वेळात किती पसारा करून ठेवलेला आहे इथं. आता ओरडत नाहीये म्हणून तो इथे सगळं पसरत बसलेला आहे. मी ठेवायला लागले मगापासून तो पसरत आहे. ए पिलू, विहान विहान हाय कर सगळ्यांना, हाय. सकाळपासून आता 2 की 3 ड्रेस झालेले आहेत त्याचे. पाण्यामध्ये मी तसं शक्यतो त्याला खेळायला देत नाही, पण माझ्याबरोबर थोडंसं गेला ना की ड्रेस ओला करून घेतोय, मग त्याला परत सर्दी होऊ नये म्हणून पटकन मी त्याचे ड्रेस चेंज करायला लागले. जसं कधी मी ओला ड्रेस त्याला ठेवत नाही, कारण मग सर्दी वगैरे ओला ड्रेसनं कसं पटकन मुरली जाते अंगामध्ये म्हणून. विहान काय करायला लागलास रे तू सगळं विस्कटून? हे गुड बॉय. आता हे कडा आहे त्याच्याबरोबर खेळत बसलेला आहे तो. <laughs> त्याची ती फाईल काढून ठेवली होती साईडला, तर त्याच्यावरचं जे बाळ दिसतंय ना त्याची तो पा घेतो <laughs> जाऊ जाऊन. आले ले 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 6 काय 4. <laughs> ए बास की कुठं चाललास? अरे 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 बाबू आहे ना ते, बाळ आहे ना, बाळ आहे ना ते. अरे तू बाळ झालास का? आता डोगलानी जायला लागला. हा विहान छोटा झाला आता, छोटा झाला. बघ कपडे नको विस्कटू. छोटा झालास का तू आता? डोगलानी जातोय आता विहान, छोटा झाला खूप. अरे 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 <laughs> छोटा झालास का तू? अरे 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 हो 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 हो. <laughs> आपटून घ्यायचं नाही. अरे अरे छोटा झाला आता, उलटा चाललाय. <laughs> कोणतीही गोष्ट म्हटली ना की तो मुदाम करतो. डोकं आपटून घेऊ नको म्हटलं की तो मुदाम आपटून घेतो.
तर इथं हा विहानसाठी मी दुधातला शिरा बनवलेला आहे, कारण थोडंसं गोड वगैरे दिलं ना की खायला बघतात मुलं, असं सर्दी वगैरे असेल तर. म्हणून म्हटलं की आता हे देते, थोड्या वेळानं मग कोणतं तरी सूप वगैरे बनवून देता येतं आणि मग संध्याकाळी नॉर्मल वरण भात गरम गरम असं देता येतो. सो त्यासाठी मी हा आता शिरा बनवून घेतलेला आहे. नको म्हणत होते यांना तरी मी, तरी माझ्या दोघांनी ऐकलं नाही आणि आता फार चेहरा पूर्ण उतरून आलेला आहे. नाही नाही गे, कमी होतं, कमी होतं. स्ट्रॉंग आहेस ना तू. सो आता मी विहानला थोडंसं भरवून घेते. टीव्ही दाखवून भरवावं लागायला लागलं ह्याच्यासाठी की मग त्याला आता काही हे करून मग तो खाणार नाही. अरे ड्रेस तर काय घाण करतोस माझं तू. दुपारी बनवलेलं ते खाल्ला नव्हता सो त्यानं, त्यामुळे मला आता परत ह्याच्यासाठी नवीन शिरा बनवावा लागला. दुपारी जर खाल्ला असता तर मग आता खाल्ला नसता त्यानं.
ये ये इकडे. Mamma mamma cocoa cocoa Vihaan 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 hello hello cocoa cocoa mamma mamma mamma.
घेतला बघ, लागलं
नाही
नाही गे, नाही गे मग सोनू कुठे लागलं?
कुठं लागलं? इथं
डोळे बघ पाप कसे झाले ते एक दिवसामध्ये गुड्ड्याचे.
नाही नको सोडते हे बघ, असं कर. हॅलो हॅलो मम्मा मम्मा cocoa.
परफ्यूमचा स्मेल बघ सगळे. बाय आता 10:30 वाजले, झोपलास तर लई बरं होईल रे. ए विहान, अंजू कर बाया. ए विहान, ए विहान, अंजू कर, अंजू कर की. अंजू आली नाही तुला? हा, गुड नाईट विहान. ए बाबू, वाट बघत बसले तर इकडं सगळी तुमची झोपली म्हणून.
हे.
शिवा छी, मारतात बघ, ओरडतात बघ, ओरड ओरड.
विहान.
जोरात.
हात फटके दे मी. सोड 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 सोड. मग तोंडात घालायचं नाही. तोंडात घाल नको, तोंडात घाल नको की.
हट्टीपणा. आणि इथंही विहानला थोडंसं ओरडले म्हणून तो खूप म्हणजे रडला. थोडंसं ओरडले ना की तो खूप रडतो आणि मग रडून रडून खूप झोपला तो. 11ला वगैरे झोपला असेल आणि त्यानंतर तो 12ला उठला. अचानक झोपेतून उठला आणि खूप म्हणजे खूपच रडायला लागला. म्हणजे त्याला काही दाखवलं, काही हे केलं तरी काही तो ऐकतच नव्हता. मग थोडंसं कार्टून वगैरे दाखवून त्याला समजवलं आणि मग तो झोपला. मे बी त्याला सर्दीमुळे ते खूप गच्च झालं होतं, सो त्याला ती झोप वगैरे येत नव्हती. असं रात्रीमध्येच तो 2 ते 3 टाईम उठला होता. सो त्यामुळे ना मला दिवसभर असं त्याचं खाऊचं किंवा असं कोणतंच ब्लॉग शूट करता आला नाही. त्यामुळे मग मी जेवढं आज शूट केलं होतं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. विहानची तब्येत थोडीशी ठीक झाली की मग रेग्युलर ब्लॉग मी शेअर करेन. So bye bye.